हाय, तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा My Kitchenमध्ये स्वागत आहे. तर आपण आज बनवणार आहोत सकाळी सकाळी घाईगडबडीमध्ये चट आणि पट होणारी बटाट्याची भाजी आहे. हे बघा, उकडलेला बटाटा आहे. 3 ते 4 मी छोटे छोटे बटाटे उकडून घेतले होते आणि काप केलेत. मसाला आहे, हा गोडा मसाला आहे अंबारीचा, धना पावडर, लाल मिरची पावडर, मीठ आणि हळद. आपण वाटणामध्ये अद्रक, लसूण आणि कोथिंबीर वाटणमध्ये काढून घ्यायची. वाटण झाल्याच्यानंतर तुम्हाला मी दाखवते. हे बघा, वाटण काढलेलं आहे मी आता. आपण आता फोडणी देऊया. मी गॅसवर कढाई गरम करायला ठेवली होती आणि त्यात तेल घातले थोडंसं, 2 पळ्या. आपण आता याच्यामध्ये थोडंसं जिरं घालूया. जिरं घातल्याच्यानंतर आपल्याला अद्रक लसणाची पेस्ट घालायची याच्यामध्ये. जिरं तडतडल्याच्यानंतर हे बघा, मस्त छान मस्त असं कमी स्लो मिडियम गॅसवर आपल्याला अद्रक लसणाची पेस्ट फ्राय करून घ्यायची आहे. खूप छान भाजी होते. सकाळच्या घाई गडबडीमध्ये बटाट्याची भाजी आहे, मस्त छान लागते, डब्याला चविष्ट आहे फार. आता फ्राय झाल्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये हे सुके मसाले घालायचे. आणि हे पण छान असे मस्त फ्राय करून घ्यायचे आहेत आपल्याला. हे बघा, मसाला एकदम छान असा फ्राय झाला आहे. आपल्याला याच्यामध्ये आता बॉईल केलेला बटाटा, उकडून घेतलेला बटाटा घालायचा आहे. मी काप करून ठेवले होते त्याचे. आणि हे फ्राय झाल्याच्यानंतर आपल्या याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. हे बघा, आता मसाला फ्राय करून झाला आहे. त्याच्यामध्ये काप केलेले बटाटे टाकलेत मी. आपण आता त्याच्यामध्ये पाणी घालूया. आपल्याला पाहिजे तेवढं पाणी घालायचं. आणि एक उकळ फुटल्याच्या नंतर याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. मस्त भाजी झाली आहे. उकळ फुटला आता आपल्याला थोडंसं फुल गॅस झाल्याच्यानंतर, उकळ आल्याच्यानंतर आपल्या याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट काढते मी. तोपर्यंत शेंगदाणे भाजून घेतलेत. थोडंसं अर्ध कूट काढल्याच्यानंतर दाखवते मी तुम्हाला. उकळते तोपर्यंत फुल गॅसवर ठेवते मी उकळी उस्तर. हे बघा, भाजीला उकळ आली. आता आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालूया. हे बघा, मस्त उकळ आली आहे भाजीला. याच्यामध्ये मी शेंगदाण्याचा भाजून कूट घेतलेला आहे. भाजून शेंगदाणे आणि त्याच्यात कूट आहे. खूप सारा नाही घालायचं आपल्याला, थोडंसंच घालायचं आहे. मस्त 5 मिनटामध्ये भाजी रेडी आहे खाण्यासाठी आता. हे बघा, ह्याच्यावर कोथिंबीर थोडीशी गार्निश करूया. हे बघा, भाजी झाली आता 5 मिनिटांनी. थोडंसं स्लो गॅसवर ठेवते मी हिला, शेंगदाण्याचं कूट त्याच्यामध्ये मिक्स होईपर्यंत. हे बघा, भाजी आता खाण्यासाठी रेडी झालेली आहे. अगदी छान मस्त भाजी आली. तरी वगैरे बघा किती सुंदर आली हिला. डब्यासाठी फार उत्तम भाजी आहे. चला, भाजी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.